चढू वरती.
बघू बाबा. नाही बाबा.
आम्ही डायरेक्ट आंबा नाही काढत, आम्ही डायरेक्ट फांद्या काढतो.
आणि फा
मोडले तर सगळे गाव येणार करायला लागतील.
आंबे आंबे.
हा
पावसामध्ये भिजत आहोत.
ए जा, हट हट.
हिला हिला नाही, हिला नाही.
नाही, मी नाही.
हो, पाऊस किती आला तिकडनं?
पाऊस बघ. आई ग, पाऊस ए वेदिका, पाऊस दाखव तो बघ.
कपडे आहेत बाहेर.
आभाड आभाड आला आभाड. अभि आहे का पाऊस? हे आई घेसे लवकर लवकर काढून घेऊ एक एक जेवढे.
मस्त सर्व ढग.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तो मित्रांनो, आज आमचा आंबे काढायचा प्लॅन आहे. तर आज आम्ही आंबे काढणार आहोत. तर मी आहे, वेदिका आहे, जे तातू आहे आणि आमची आजी आहे.
तसं वडते ना.
आता आई ही बघा वेदिका, वेदिका आंबे आंब्याच्या झाडावर वेदिका चढणार आहे.
मी नाही चढणार.
<laughs> तर जे जे ए जे कशाने पाडतो?
कोयता लावलाय आईने, कोयता.
कोयत्याने पाडायचं काय? कोयते ना.
कशाने कशाने काढतो?
<laughs>
अरे ते फांदी रे, फांदी.
अरे ती फांदी घेत ना.
हा ठीक आहे, ठीक आहे. दा आमच्या आईला दाखवते, आमच्या आईला दाखवते. आई आई दाखव कुठे.
ही बघ, ह्यो तुटशी आली बघ.
हे बघा आई, बघा आई, आमची आई बघा.
दिसले?
आई मेले, आई मेले.
काय दाखवतेस?
ती बघ, आंब्याची खांदी तुटली बघ.
हा ती काय ती फांदी तोडायची आहे काय?
तो वडाची आहे ना.
हा ठीक आहे, ठीक आहे, समजला विषय समजला. आमचे आंब्याची फांदी तुटले तर ती आम्हाला तोडायची आहे फांदी. तुटायला आली ती, पडेल कधी पण, तर आम्ही त्यातले आंबे काढणार आहोत. चला ने नीटू सर.
ए, इकडून घ्यायला लागेल मला.
हा बघा जे बघा जे कसा मेहनत करतोय बघा.
या बाजून नाही.
फांदीवरती त्या जाम आंबे आलेले आहेत.
आई हे नाही निघणार. अरे तुझी ती आकडा पाहिजे, आकडा. ए या आईने काय पण दिलं आपल्याला खेळ करून.
म्हणून आईने आम्हाला काही काय पण दिलेलं आहे. मी आता त्या साईडला जातो परत. हे बघा आंबे, बघा आंबे बघा. ये अजून बघा, अजून बघा. त्याच फांदीला येते ती फांदी. खाली पडली मग सगळे आंबे भेटतील आपल्याला. आणि हा बघा आमचा ब्रिज आहे, पाटाच्या तिथनं क्रॉस करण्यासाठी त्या ब्रिजवरून असं चालत जायला लागतो. आणि ब्लॉगर बघा, ब्लॉगर.
त्याने येईल का नाही असं त्याने.
ते तो जरा असं असं कसं आपला आकडा पाहिजे ना, तो आकडा आला का ती फांदी बरोबर तोडता येईल का? चढू वरती.
बघू बाबा. नाही बाबा, नको. ते आंबा राहिले तर चालतील.
तुला काय वाटतं मला चढता येत नाही काय?
नाही, चढता चढाचा प्रश्न नाही.
मग
ते कांद्या मोडतात, तो तुटतात लगेच. तो जुना झालाय ना आंबा.
म्हणजे तू तुला काय म्हणणं आहे, मला चढता येत नाही काय?
बस झाला, नको काढू.
आईची आईची व्हिडिओ घे आई.
दुसरा ट्राय करतोय आता. विला थोडा वाकडा केलेला आहे, तर बघू त्याने तरी निघतंय काय.
हा आता आम्ही काढणार आहोत आंब्याची फांदी. आम्ही डायरेक्ट आंबा नाही काढत, आम्ही डायरेक्ट फांद्या काढतो.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मी तुम्हाला जरा लांबून दाखवतो म्हणजे सगळं दिसेल, फांदी पण दिसेल, आमचा व्लॉगर पण दिसेल आणि काठी पण दिसेल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर ही अशी तुटलेली फांदी आहे, ही अशी तुटलेली फांदी आहे आणि फांदी पडलेली आहे भावांनो. चला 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 तुम्हाला लवकर दाखवतो. पिशवी पिशवी आणा.
हा तर मित्रांनो दाखव इकडं. तर बघा डायरेक्ट आम्ही आंबे नाही वाढत, आम्ही डायरेक्ट फांदा वाढतो आंब्याच्या. हे बघा आंबा बघा आमचं,
पडलेली आहे आंब्याची.
हे बघा किती पाडला आम्ही आंबा, डायरेक्ट फांदी पाडली आंब्याची. लय आंबा पडलं, लय आंबा भेटला आम्हाला. हे बघा पिशवी आणा सांग आईला. हा हा टपन टपन जय खाली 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 असेल त्या घेऊन ये, खालचे उचल. तर मित्रांनो आम्ही बघा डायरेक्ट फांदी पाडले. ती ऑलरेडी ना फांदी ऑलरेडी तुटली होती, तर ती आम्ही खेचली फक्त, खेचून लगेच आली आमची फांदी. हा बघा जय उतरलाय आमच्या पाटामध्ये, पण पाटाला नाही पाणी. जय आंबे गोळा कर, आंबे गोळा कर. आंबे बघा, आंबे बघा, आंबे बघा, कसलं मज्जा नो लाईफ. अजून खूप आंबे आहेत झाडाला या. हे बघ इथं पण आंबे आहेत बघा, आंबे आहेत तिथे खूप आंबे आहेत. पण काय आई चढून देत नाही मला. जर आई चढून दिला असता ना सगळा आंबा खाली केला असता मी. काय काय चढू, काय चढू नको नको बोलते आई, जाऊ दे. गुढी गुढी आणू, गुढी आणून काढू आपण. सगळे उचलले का जे दे इकडे दे.
अरे फांदी वरची नाही.
आ इकडे हे भरूया आपण. हे बघा आंबे, आंबो हा केसरी आंबा आहे, सुपाईचा आंबा.
ए इकडे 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 इकडे.
हे कॅच, हे कॅच <laughs> पकड.
हिला पलीकडे नाही येत, हिला पलीकडे नाही येत आणि पण
हे तू येत येत नाही काय?
नाही. आई नको हात देऊ.
हे का आमची वेदिका बघा, घाबरी वेदिका, घाबरी वेदिका, हे घाबरी वेदिका.
घाबरी घाबरी
आईला आईला आणायला लागतं तिला. हे बघा आमची फांदी, आम्ही खूप आंबे काढले बघा. हे बघा किती आंबे आहेत बाबू. हे बघा आंबे, आंबा पोता भरला, अजून निघतील थोडे. आई जोर लगा का आयशा, आई पावर, आई पावर, आई पावर.
आई भाऊ आली, आई भाऊ आली.
काम करायला लागतील.
भावना हे बघा घाबरी
खेळ नको करू.
घाबरी.
धक्का लिवकायचा पाय हात मोडायचो ना काय.
आई कशी असते हो.
यार जाय मग, गप्प बसतोय.
चल जा तिकडं.
जा जा जा.
आई मला पलवते भावांना.
नाही चल ना, चल चल मी येतो.
ए, नाही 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 नाही
आई माझ्या पुढे चल.
मी
नको तू वडीत नको तू.
नाही नाही मी मी आरामात जातो, चल.
नेतो ना, एवढा काय विषय.
जा जा, असं खेळ करताना टाइम नुसताच होईल, जा.
आता अजिबात विश्वास नाही.
चल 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 नेतोय मी.
मला नको, मला नको न्यायला, मी जाते.
अगं खेळ नाही करते, तो नेतोय खरं मधी.
नाही जा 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 बाबा जा जा लवकर, मी नाही धरत तुला.
हा, तू ते धरतोस,
नाही, मला जराशी नाही हो.
जा.
आई मोडले तर सगळी कामं येणार करायला लागतील.
धरू नको,
ए, आई जे देतोय.
ये धरू नको, आता मी पण जाईन खाली, ती पण खाली जाईल.
ए आई.
तू घाबरत नाही काय?
मी पण घालून चप्पल काढून ठेवतो.
आई नाही आमची घाबरत. आई आमची कशालाच नाही घाबरत.
आई आई चप्पल हातात घेऊन येईल.
मी पण घाबरतो, मी पण पडलेली आहे मी पाटात म्हणून सांगतोय घाबरते.
आई पडलेली मॅडम.
हे बघ भावांनो, एवढे आंबे काढलेत एका फांदी मुलं. एका फांदीने एवढे आंबे तर निघाले या एका फांदीने. आता
चल घेऊन जाऊ.
आता इथले काढायचे राहिलेत. आणि ब्लॉगर आता आंबे नेत आहे बघा तुम्ही.
हे बघ पॅन्ट बघ, मम्मी ओरडल पॅन्ट बघितली तर.
मम्मी मारल आता त्याला.
मम्मीला आंबे न्यायला लागतील तेव्हा खुश होईल मम्मी, नाही तर मला जोड जोड टाकत.
A few moments later.
Lily गोडी आहे बघा. दादा चढा वरती.
हा, चढ वर, तू चढतोस ना?
मी मला कुठं चढता येतो?
हा, बोलण्याच्या हुशारा कसा करतोस?
चढा तुम्ही. आई आता मी मी चढलो तर माझं वजन जास्त आहे दादा,
ते आहे बघ.
माझं वजन जास्त आहे, माझं ऐंशीच्या आसपास वजन आहे. तुमचं किती पन्नास साठ असेल.
चौकस रे बाबू, मी चढून नको बाबा, चढायला नको.
मला आई चढून देत नाही, नाही तर मी चढलो असतो. त्या तुटतो तो फांद्या.
हा हो दादा असती धरशील का चढायला? बघ बाबा, जमत असलं तरच चढ, आता चढू नकोस. आपण काढू फुडीने खालना काय निघतील ते.
चढले दादा, आता नुसते आंबे नुसते आंबे.
ये नको बाबा अजून चढा.
एक आंबा काढलेला आहे
हिचं पकड, हिला पकड.
आत्ताशी एक आंबा,
दोन आंबे.
दोन आंबे.
जड झालं जड झालं, काढ काढ. उडी जड झाली.
मी आता काढतो ते आंबे.
पॅन्टीची लागले वाट. आता मम्मी लावणार काम काम काढणार मी माझा.
आंबे नाही तर आत्ता लगेच खुश होईल, खुश. बोलते कॅश द्या तर तुम्ही देत नाही.
हा बघ आता काल आम्ही मासे पकडले पंटूस, त्याचा त्याचा काटा लागलाय.
हा धरतो.
काय जातात काय जातात हो गुद गुद तिथंच ठेव.
नाही कॅच दे, कॅच दे त्याला. आ खूप आंबे आहेत बघा, नुसते आंबे आहेत झाडाला, पण काय मला चढून देत नाही ना, तर अख्खा आंबा खाली गेला असता मी.
दादांना आता पिशवी दिलेली आहे, ते पिशवीने देतात. काय
नाही वाकडा वाकडा लागतो जरा.
आई आबा आंबा पडलाय.
पडलेलं बाजूला तो.
अ Tanmay दादाने पाडलं पाहिलंच, त्याला नाहीच काढताना खोडीने पण.
नाही घोडी आहे छोटीशी बारीकशी, दोन डोनवतकरांची घोडी बारीकशी
खोडीला नाव नको ठेवूस तू, तुला तुला काढताना नाही ते नाही सांगत, आणि खोडीला नाव ठेवतोय.
आहे. पहिला आमची पिशवी येते आता खाली, भरलेली पिशवी. ती दादा स्वतःच्या घरी नेणार बोललेत, मागाशी तेच बोलले.
नाही म्हणा चल अगदी नाही.
ती पिशवी मी अख्खी नेतो आणि उतरतो. सोडा बघा, जय बघा, जय बघा लगेच. इथं आम्ही जास्त निघाले ना आंबे, आम्हाला अजून काढू आम्ही. पता इथंच आहे, तू खाली घे आधी त्यांना.
हे बाजूला हो, तुटल हो, ती याची तुटते.
ही बघा वेदिका, ही बघा आई, आई आई फक्त आम्हाला जोश जोश द्यायला, जोश द्यायला.
हा भिजवतो भिजवतो.
जे आंबे आले, आंबे आले. जय हातला बघा, दादाने आंबे दिले बघा. आले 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 आली पार्सल आला आंब्याचा. किती आणलेत?
पोता द्या
ए दादांना जेवढे आहेत ना तेवढेच द्यायचे.
मोज मोज मग
हा दा मोज मोज. डायरेक्ट पलटी. आई बाहेर काढायची आधी.
स्ट्रॅटेजी टाइम यांनी टाइम वेस्ट नाही होत जास्त.
नाही ना दोरी
जाऊ द्या,
हे यार कसे मोठे आहेत बघ आंबे, आंबे आंबे.
तुमच्या घरी दोरी आहे का? हा
ये गोडा पकड पकड
तर जे दादांना आंबे निघणार नाही ते आम्ही आमच्या या घुडीने काढणार. घुडी घुडी नाही, आमच्या आकड्याने काढणार आहोत. आम्ही विल्याचा आकडा तयार केलाय. कुठे आले जडी.
मला फक्त सांग काढताना कुठला काढते म्हणजे मी तो कॅच पकडतो.
वा वा वा, थोडं मागे. One two three.
गो.
हा जय, वा देखा.
मी व्हिडिओ नाही काढली वाटतं.
हा
आता मारत कशी येईल व्हिडिओ नाही काढली.
म्हणजे चालू म्हणजे ना आला, मी वरती पकडलेला, मला माहित.
कॅश आली.
मला तर नाही वाटतं त्यांच्याकडून काय होईल.
चौकात बघ, तुझ्या पाय खाली पण नीट बघ.
ही आई आणि ही दोघं आणि मी.
ए तुम्ही बाजूला व्हा.
थांब थांब थांब.
काय नाही ह्यांना तर काय नाही येत, सगळे आंबे खाली पडले.
हो मी पकडतो तुझं झपाटी कुणीकडे चालले?
ए जा, हट हट.
इला इला ना इला ना.
नाही मी नाही.
हो पाऊस किती आला तिकडनं?
पाऊस बघ. आई ग, पाऊस ये वेदिका, पाऊस दाखव तो बघ.
हा जोरात आलाय पाऊस. कपडे आहेत बाहेर.
आभाट आभाट आलाय आभाट. अभि आहे का पाऊस? आमचा प्लॅन फेल होत आहे आंबे काढायचा, कारण हा बघा आभाट आलाय, पाऊस पडणार आहे, हवा सुटले जोरात आणि दादा वरती अडकलेत, दादा वरती अडकलेत आमचे.
दादा लवकर उतरा खाली लवकर. हे बघा तरी खूप आंबे काढले आम्ही. हे बघा हे बघा खूप आंबे काढलेत, खूप म्हणजे एक पिशवी भरली आणि एक अजून काढले असते, पण काय करणार मित्रांनो, आलेला आहे पाऊस, जी पावसाने लावलेली वाट.
कारण की
आणि बघा तिसरी पिशवी येते खाली.
आणि ही आंब्यांची पिशवी आली आमची खाली.
आई तू तू व्हिडिओ काढते का?
कुठे दिसते? हा
ब्लॉगर का तू?
हा, मी पण ब्लॉग चॅनल ओपन करते मी पण आता.
वेदिका चॅनल ओपन करते हो. हा चला असू द्या, चला पाऊस आला आता काय करणार. लवकर लवकर तुम्ही नीट उतरा आणि पिशव्या घेऊ, आता घेऊन जाऊ. वारा पण जोरात आला आहे बघा, वारा पण वारा पण जोरात सुटलाय. दादा वरती आहेत, काय नाही आरामात येते दादा. हा घोडा तिथंच लावला या. हा बघा आता पाऊस येणार आहे मस्त, आपण भिजू पावसात. दादांनी बघा डॉकर पिशवी आणली आंब्याची.
माझी पण दाखव. ही माझ्याकडे एवढी आहे, आंबे आहेत.
तू काय आणलीस? आंबे आहेत काय? हा जय जैनी घोडे आणले बाबा, जैनी घोडे आणले. आईने काय आणलं? आईने काय ना रिकामी आता आली काय तू? अशाकडे आणली काय? हा बघा नारळ बघा, नारळ पण आले आंब झाडाला. आंबे खूप होते, खूप निघाले असते, पण काय करणार. बघा आभाट उठलाय आणि वाजलेत आता किती वाजलेत? एक एक वाजलाय. ऊन होता, आता डायरेक्ट आभाट झालाय, ऊन गेलाय, आता पडणार आहे पाऊस खूप जोरात. तर आता आमचे आंबे आंबे आम्ही जास्त नाही कलेक्ट करता आले आम्हाला. हे बघा ही एक पिशवी, ही एक पिशवी आणि ही एक पिशवी दाखवजे, एक पिशवी एवढेच. ही अजून एक भरली असती जर पाऊस नसता, जर पाऊस म्हणजे वारा पाऊस आला नसता, अजून आला नाही, येईल. हा बघा आमचा बघा बॅकग्राऊंड गार्डन आमचा, तिथं आंबे बघा, पण आंबे आले नाही, येतील आंबे येतील. तर मित्रांनो पावसाचे टेम पाडायला लागले थोडे थोडे. हे बघा तुम्हाला दिसणार नाही, तर येऊ दे जोरात येऊ दे पाऊस जरा, कारण आलाय पाऊस तर आलाय. हा बघा हा बघा अख्खा आबाट पाऊस सुरू झालाय. माझ्या स्क्रीनवर पण पाऊस पडलाय, पाणी पडलाय. येऊ दे पाऊस, येऊ दे मस्त. आणि आता आपला प्लॅन फसलेला आहे आंबे काढायचा. जास्त आंबे काढू शकलो नाही आहेत आपण, तर काय प्रॉब्लेम नाही, काय विषय नाही. आपल्याकडं फणस आहे, एवढा मोठा फणस आहे, खूप फणस आहेत. तर एक त्यातला फणस आपल्याला कापायचं आहे, तर आपण जाऊ फणस कापायला. तर चला मित्रांनो, पाऊस आलेला आहे, पाऊस आलेला आहे, पाऊस आलेला, धावतात पोरं, धावतात ते बघा गेली. हा बघा पाऊस आलाय, पाऊस आलाय.
आता आम्ही पावसामध्ये भिजत आहोत आणि हा आहे ब्लॉगर आणि ही आहे दुसरी ब्लॉगर आणि मा आणि माझं इथं काहीच रोल नाही
मी पण माझं चॅनल ओपन करते. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
ए
आहे, मी
करा.
मामीने परमिशन देऊ द्या आधी, इकडे
हा,
भिजायला आलो.
इकडे.
अजून माझ्या स्वतःची परमिशन बाकी आहे पण.
बस बस झाला, बस झाला, जोरात आला, जोरात आला पाऊस, जोरात आला.
नॉन
गारगार पाऊस आहे.
गार गार पाऊस, पाऊस जोरात आला.
stop stop time please time please
बस झाला, एवढंच एवढंच, जास्त नको.
time please time please.
हो का, जोरात आलाय पाऊस. चल बघा, हे बघा, हे बघा कशा भिजतात पावसात पहिल्यात, मजा करतायत पोरी. मजा आहे पोरींची, मजा आहे. ए ते युगाला घ्या, युगाला. तर मित्रांनो आता पाऊस एकदम झालाय शांत, बघा पाऊस नाही काय नाही. आणि मी तुम्हाला बोललो होतो मागाशी की आम्ही फणस कापू आज, पण काय आमचा फणसचा फणसाचा गरांचा फणसाच्या गरांचा प्लॅन बसलेला आहे, कारण फणस आमचा अजून पिकलेला नाही आहे, तर पांढराच आहे. तर आम्ही टेस्ट केला आणि त्याची तयारी आम्ही फुल केली बघा. गोनपण बघा, एक खाऊन पण बघितलं आम्ही, मग एक कापला कापलाय त्याला दोन भाग केलेत, पण टेस्ट केलाय तर नाही पिकलेला नाही आहे. आणि ही सगळी सोय केली ती आम्ही गरे बिरे काढायला. काय काय गरे काढायला सोय केली ती.
माझी बिचारी चुकली, मेकअप बिकअप केला.
मेकअप केलता काय? व्हिडिओ काढणार होतो नाही, मेकअप केलता पण काय. जय सांग काहीतरी.
काय सांगू आता, परवा आहे, परवा परत तो फणस कापू आपण.
नाही आता जेव्हा पिकल्यावर कापू, आता पिकल्यावर कापू. तर मित्रांनो उद्या आंब अजून अजून आंबे काढायचे आहेत, मग आई बोलते उद्या परत ये, तर बघू येऊ उद्या परत आपण.
उद्या लवकर ये ते आंबा काढायला. लवकर ये, दादा भेटत.
ठीक आहे, परत आपण व्हिडिओ बनवू आंब्यांची. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला लाईक करा. तर मित्रांनो व्हिडिओ <laughs> आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका सबस्क्राईब करायला. तर चला एवढंच, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतो. उद्या करायचीच आहे व्हिडिओ, कारण उद्या पाच आंबे काढायचेच आहेत. चलो टाटा, बाय बाय.